सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
नमस्कार, मी निवेदिका स्वप्नाली घरत. aajcha maharashtra न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आमच्यावरील कारवाई ही आसूड भावनेची. शहापूर विधानसभा क्षेत्रात वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा उमेदवारी अर्ज काही अपरिहार्य कारणास्तव छाननी दरम्यान बाद झाल्याने वंचित बहुजन विकास आघाडीच्या शहापूर विधानसभेमध्ये उमेदवार राहिला नाही. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे शहापूर तालुका अध्यक्ष संदीप भांगले, कसारा शहराध्यक्ष सुनील दोंदे, अशोक पवार कसारा, शहापूर उपाध्यक्ष रवी जाधव, किन्हवली विभाग अध्यक्ष शंकर गायकवाड, डोळखांब विभाग अध्यक्ष शंकर गायकवाड, आसनगाव विभाग अध्यक्ष शेखर भरीत, आसनगाव विभाग सचिव गजानन पाटील, कासाऱ्याचे बाबूराव शेजवळ, अंबरनाथचे नितीन इनकर, वंचित बहुजन विकास आघाडीच्या शहापूर तालुक्यातील आदी पदाधिकाऱ्यांनी शहापूर विधानसभेचे महायुतीचे उमेदवार दौलत दरोडा यांना पाठिंब्याच्या तोंडी शब्द देऊन तालुक्यातील समस्यांबाबत सकारात्मक चर्चा केली. पाठिंब्याचे कुठलेही प्रकारचे लेखी पत्र न दिल्याने त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितले, याबाबत आपण पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशी चर्चा केल्याचा खुलासा देखील त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला. सदरचा पाठिंबा दिल्याने वंचित बहुजन आघाडीच्या दहा कार्यकर्त्यांनी पक्ष शिस्तभंग केल्याचा आरोप ठेवत त्यांची वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर यांनी सोळा नोव्हेंबर रोजी पक्षातून हकालपट्टी केली. सदरची कारवाई आम्हास मान्य नसून ही कारवाई म्हणजे आमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांवर लादलेला एकतर्फी निर्णय असून हा आमच्यावर झालेला अन्याय आहे. एवढेच नव्हे तर ही केवळ आसूड भावनेने केलेली कारवाई आहे, असेही त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितले. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.
आम्ही पक्षाच्याच असणार आहे आणि पक्षातच राहू. साहेबांच्या लेटर पॅडवरती जर आमचं निलंबन आलं तर आम्ही हसतमुखाने मान्य करू, त्याला आम्ही क्रॉसही करणार नाही. आजही आम्ही वंचितमध्ये, उद्याही वंचितमध्ये राहून भविष्यात आम्ही वंचितमध्येच राहणार. आम्ही वंचित बहुजन आघाडी पक्ष सोडून कुठेही जाणार नाही. आणि इथं पक्ष शिस्तभंगाची कारवाई केली असं म्हणता, इथं पक्ष शिस्तभंगाची कारवाई केली नाही, इथं वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार उभारले नाही आणि त्याच्या विरोधात आम्ही कुठलंही काम केलेलं नाही. जर आम्ही पक्षाच्या विरोधात जर काही काम केलं असेल त्याला पक्ष शिस्तभंगाची कार कारवाई म्हणतात, पण तशी कारवाई तर तसे काही प्रकारे झालेली नाही. आणि जे काही घडले ते आमच्या निरीक्षकांना पूर्ण पत्रानिशी आणि पुराव्यानिशी आमच्याकडे आहे, त्यांच्याकडे आहे. आम्ही साहेबांसमोर आमची बाजू मांडू. धन्यवाद.
एक व्हर्बली सपोर्ट केला, कारण मतदानाचा अधिकार आम्हाला निभवायचा होता. तो मतदानाचा अधिकार आम्ही पूर्ण करण्यासाठी आमचे काही प्रश्न त्यांच्यासमोर मांडले, ते त्यांनी मान्य केले. त्यामुळे आम्ही तिथे आमचा पाठिंबा जाहीर केला आणि तेव्हाच आम्ही रेखाताई ठाकूर यांच्या व्हॉट्सअपला हे कळवलं आणि ते सुद्धा मी निरीक्षकांनाही कळवलं आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांना शॉर्ट पण टाकले. त्याच्यामुळे आम्हाला कुठेही असं वाटत नाही की आम्ही चुकीचं केलं. आणि एवढा अकरा हजार मतदाराचा फ्रंट फळीला काम करणारा.